मित्रमैत्रिणींनो नमस्कार. महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषेची सक्ती नको ह्याच्यावरून सुरू झालेलं राजकारण आता कोणत्या राजकारण्याची पोरं कोणत्या शाळेत गेली इथपर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. आणि हे राजकारण इथपर्यंत येण्यामागे एकमेव कारण आहे ते म्हणजे आपले मुख्यमंत्री माननीय देवेंद्र साहेब फडणवीस. फडणवीसांनी ह्या दोन दिवसामध्येच काय काय गोष्टी खोट्या बोललेल्या आहे हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये पुराव्यानिशी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. तर मित्रमैत्रिणींनो, हिंदी भाषा सक्ती नको म्हणून राजकारण चाप तापलेलं आहे. आज देवेंद्र फडणवीस कुठेतरी एका सभेमध्ये भाषण करत होते आणि भाषण करता करता त्यांनी सांगितलं की जे लोक Bombay scotish school मध्ये जातात आणि हिंदी भाषेला विरोध करतात वगैरे वगैरे, त्यांना कोणाबद्दल बोलायचं होतं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची मुलं. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे मुलं Bombay scotish school नावाच्या एका इंग्रजी शाळेमध्ये शिकलेले आहेत. आता हे त्यांनी पण लपवलेलं नाही आहे. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेंनी परवाच्या दिवशीच इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की मी Bombay scotish school मध्ये गेलो आहे, तिथे शिकलेलो आहे. मुद्दा हा आहे की देवेंद्र फडणवीस जेव्हा असं म्हणत होते की ह्यांची पोरं बघा बघा इंग्रजी शाळेमध्ये गेलेली आहे, मुद्दा इंग्रजी शाळेचा नव्हताच. इंग्रजी शाळा असावी की नसावी याच्यावर वाद चाललेलाच नाही आहे. हिंदी भाषेवरून वाद चाललेला आहे, पण तो इंग्रजी भाषेवर आला, ठीक आहे. बरं, ह्या दोघांची पोरं बॉम्बे स्कॉटिशमध्ये गेले, तुमची मुलगी कोणत्या शाळेमध्ये गेली हो? आता देवेंद्र फडणवीस यांची मुलगी राजकारणात नाही, तिच्या बिचारीचा इथं काहीच संबंध नाही, त्याच्यामुळे तिला बदनाम करण्याचा काहीही घेणं देणं नाही आहे. पण ती मुख्यमंत्र्यांची मुलगी आहे, म्हणजे मुख्यमंत्री आपल्या मुलीला कोणत्या शाळेत घालतात हे पण चेक केलं की पाहिजे की नाही, जनता म्हणून ते आपण केलंच पाहिजे. जर ते दुसऱ्या राजकारण्यांच्या पोरी काढत असतील तर तर मग लोकांनी शोधूनच काढलं. आज लोकांनी खूप खल केला आणि नंतर कळलं की देवेंद्र फडणवीस यांची मुलगी एका cathedral John cathedral John Connon या शाळेमध्ये शिकलेली आहे. आत्ताच दोन हजार पंचवीसमध्ये दहावी झालं, मागच्याच वर्षी त्यांचा रिझल्ट लागला, खूप चांगले मार्क्स मिळाले, चांगली गोष्ट आहे. आणि मी तर म्हणते अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या मुलीला तिला ज्या शाळेत शिकायचं, ज्या देशात शिकायचं, ज्या कॉलेजमध्ये शिकायचं, जी कोणती भाषा शिकायची त्याचं स्वातंत्र्य तिला आहे, त्यामुळे तिला आपण इथे मध्ये घेणार नाही आहोत. पण ती कॅथेड्रल जॉन कॅनन या शाळेमध्ये शिकली म्हणजे मुख्यमंत्र्यांची मुलगी पण एका इंग्रजी शाळेतच शिकलेली आहे. बरं, तिच्या शाळेविषयी अजून जर डिटेल काढलं ना तर तिच्या शाळेमध्ये मराठी ही थर्ड लँग्वेज आहे, म्हणजे शिकायची तर शिका नाही तर नका शिकू, पण इंग्रजी आणि हिंदी ही कंपल्सरी आहे तिच्या शाळेमध्ये. इंग्रजी आणि हिंदी शिकणं कंपल्सरी होतं. मग मुख्यमंत्री स्वतः आपल्या मुलीला अशा शाळेत टाकतात जिथं मराठी ही थर्ड लँग्वेज आहे, घ्यायचं तर घ्या नाही तर नका घेऊ, तिसरी भाषा.
मग लोक म्हणायला लागले, अहो काय हे, मग तुम्ही एक तर आपली मुलगी ज्यांनी मराठी शाळेत टाकलेली आहे ना, किंवा आपले मुलं ज्यांनी मराठी शाळेत शिकवले त्यांनाच अधिकार आहे तुमचे पोरं कोणत्या शाळेत जातात, कोणत्या मीडियममध्ये जातात, ह्या मीडियममध्ये जातात म्हणायचा, बरोबर आहे की नाही? जर मुख्यमंत्र्यांची फडणवीसांची मुलगी मराठी शाळेत शिकली असती तर नक्कीच त्यांच्याकडे अधिकार होता आणि त्यांनी म्हणून दाखवायला पाहिजे होतं, मला अभिमान आहे माझी मुलगी मराठी शाळेत शिकली आणि तुम्ही काय तुमच्या पोरांना इंग्रजी शाळेत घालता. पण नाही, इथे त्यांनी ते लपवलं आणि राजकारण केलं की ह्यांची पोरं कशी कोणत्या शाळेत जातात. आता मुद्दा हा आहे की इंग्रजी शाळेमध्ये जाणं हा काय गुन्हा नाही आहे. मग जर तसं असतं तर फडणवीसांनी दहा वर्ष जेव्हा आधी मुख्यमंत्री झाले होते, मोदी सत्तेमध्ये आहेत अकरा वर्ष झाले, सगळ्या इंग्रजी शाळा बंद करायला पाहिजे होते की नाही? एवढंच जर वाईट असतं तर नाही केलं, उलटं प्रायव्हेट शाळा वाढवल्यात. या सगळ्या उद्योगपतींच्या, या सगळ्या आमदारांच्या प्रायव्हेट शाळा आहेत आणि त्या प्रायव्हेट शाळा सगळ्या इंग्रजी शाळा आहेत, खाजगी शाळा. त्यामुळे इंग्रजी शाळा वाढवण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये झालेलं आहे. मी तर म्हणते इंग्रजी शाळा वाढू नये असं नाही, चांगलं आहे, इंग्रजी भाषा शिकावी. मग सरकारी शाळेमध्ये तर मी तर म्हणते चांगली शिकवावी, कारण इंग्रजी भाषा शिकणं हे पुढे जाऊन इंजिनिअरिंग, मेडिकल, वेगवेगळ्या फील्डमध्ये तुम्हाला शिक्षण घ्यायचं असेल तर खूप सोपं जातं. आता मुद्दा आहे माशेलकर कमिटीवरून फडणवीस काय खोटं बोलले. परवाच्या दिवशी लोकमतला इंटरव्ह्यू देताना देवेंद्र फडणवीस बघा काय बोलले.
उद्धव ठाकरेजींच्या सरकारने याच्यावर अभ्यास करून नीती ठरवण्याकरता एक कमिटी तयार केली. त्या कमिटीचे अध्यक्ष माशेलकर साहेब होते. त्याच्यामध्ये डॉक्टर मुणगेकर, सुखदेव थोरात यांच्यासारखे प्रमुख म्हणजे भालचंद्र मुणगेकर, डॉक्टर माशेलकर, सुखदेव थोरात यांना महाराष्ट्रद्रोही ठरवणार आहे.
दोनदा म्हणले भालचंद्र मुणगेकर होते. भालचंद्र मुणगेकरांनी जे आपले खासदार पण होते आणि खूप मोठे अर्थतज्ञ आहेत ते, खूप अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत. भालचंद्र मुणगेकरांनी पोस्ट लिहून सांगितलं की हे जे काही चर्चा चाललेली आहे ना, मी नव्हतोच त्या समितीमध्ये. म्हणजे ज्या समितीमध्ये मुणगेकर नव्हते त्याच्यात मुणगेकर आहे म्हणून सांगितलं फडणवीसांनी. हे चुकून झालेलं नाही आहे. बरं, हे म्हणतात की उद्धव ठाकरेंनी सही केली. ह्या बघा माशेलकर समितीवर असलेल्या सह्या, या सह्या आहेत. बरं, ही माशेलकर समिती ही हायर एज्युकेशनसाठी होती, प्रायमरीसाठी नव्हतीच, हायर एज्युकेशनसाठी होती. आणि त्या समितीमध्ये म्हणलेले आहे तीन भाषा असाव्या, बरोबर आहे. आता ही समिती यांनी रिपोर्ट जारी केल्याच्या नंतर उद्धव ठाकरे यांनी जी आर काढला होता का? तर नव्हता काढला. हे जे म्हणतात ना ठाकरेंनी निर्णय घेतला, ठाकरेंनी निर्णय घेतला, निर्णय घेतला म्हणजे काय? सरकारने जी आर काढणे याला म्हणतात निर्णय घेणे.
ठाकरेंनी असा जी आर काढला होता का? नाही. जी आर कोणी काढलाय? फडणवीसांनी काढलाय. जी आर काढला असता तर म्हटलं असतं ना निर्णय घेतला. ठाकरेंनी जी आर नव्हता काढला. त्या समिती समिती स्थापन केली, तिने रिपोर्ट दिला. कुठली समिती रिपोर्ट देते, त्याच्यानंतर अभ्यासगट नेमतं सरकार की या समितीने जो नियम दिलेला आहे निकाल, जो जे काही दिलेला आहे त्याच्यावर अभ्यास करण्यासाठी एक समिती नेमली जाते, अभ्यासगट नेमला जातो. तो अभ्यासगट सांगतो की ह्याचं काय करायचं. तर उद्धव ठाकरे यांनी अभ्यासगट नेमला की ह्याचं काय करायचं. ते बघा, अनिल परबांनी आजच सांगितलेलं आहे. अनिल परब म्हणतात की ठाकरेंनी एक जी आर काढला होता. काय आहे तो जी आर बघा.
सध्या सुरू असलेल्या तीन वर्षाच्या अभ्यासक्रमाकडून चार वर्षाच्या अभ्यासक्रमाकडे स्थलांतर करण्याची योजना व त्याबाबतचा आराखडा तयार करण्यासाठी मुंबई पुणे विद्यापीठाच्या अभ्यास मंडळाची समिती तयार करण्यास सांगितलेली आहे. आणि त्याच्यावरती जे काही त्यांनी दिलेलं आहे की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार बावीस संदर्भात स्थापन केलेल्या डॉक्टर रघुनाथ माशेलकर समितीच्या कार्यगटाचा अहवाल मंत्रिमंडळाच्या बैठकीत सादर करण्यात आला व त्याच्यावरती अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्र्यांनी एक कार्य अध्यक्षतेखाली कार्यगट स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
तर कशासाठी अभ्यासगट नेमला होता? त्या अभ्यासगटात त्या अभ्यासगटाचा निकाल यायच्या आधीच फडणवीसांनी दोन पक्ष फोडले, सरकार बदलवलं, खोके दिले, गद्दार सत्तेत आले, गद्दार मुख्यमंत्री झाले, या सगळ्या गोष्टी झाल्या. हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस जेव्हा म्हणतात की उद्धव ठाकरे यांनी निर्णय घेतला होता, तर ते बोलणं हे चुकीचं आहे, खोटं आहे. कारण की निर्णय नव्हता घेतला. केंद्राकडूनच नॅशनल एज्युकेशन पॉलिसी तयार झाली, त्याच्यानंतर भालचंद्र मुणगेकर समिती आली आणि त्या समितीने उद्धव ठाकरेंकडे नाही, उदय सामंत यांच्याकडे हे रिपोर्ट दिलेला. बघा तुम्ही, तेव्हा हायर एज्युकेशन मिनिस्टर होते उदय सामंत. आणि जेव्हा उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते ते त्यांचं काम ते करत होते आणि ज्या डिपार्टमेंटसाठी जे लोक नेमले, म्हणजे शिक्षण विभागाचे जे शिक्षण मंत्री असतील त्यांच्याकडे शिक्षणाचं काम असायचं, रेल्वे मंत्री असतील तर ते रेल्वेचं काम बघा, म्हणजे रेल्वे मंत्री तर देशाचा असतो, पण कृषी मंत्री असेल तर कृषीचं काम तेच पाहतात, ते मुख्यमंत्र्यांना सारखं विचारत नाही आणि त्यांनाच विचारायचं जो आहे तो त्यांचं काम करायचा हे होता, स्टँड होता. ते असं मोदींसारखं नाही आहे की प्रत्येक मंत्री मोदीला विचारतो काय करायचं, प्रत्येक मंत्री आपापल्या मंत्रालयात काय करायचं हे ते ते बघत होते. तर उदय सामंत यांच्याकडे हा रिपोर्ट गेला होता, हे लक्षात घ्या, इथे तुम्हाला दिसतंय उद्धव ठाकरे यांच्याकडे नाही. दुसरं, भालचंद्र मुणगेकर होते असं म्हणले ते पण नव्हतं. आणि बॉम्बे स्कॉटिशवरून काय जे काय सांगितलेलं आहे तेही आपण पाहिलेलं आहे. आता देवेंद्र फडणवीस यांचा एक स्वभाव सगळ्यांच्या लक्षात आला. लोकांच्या तुम्ही कमेंट्स बघा, लोक म्हणतात की यांचा स्वभाव आहे की लोकांना कन्फ्यूज करत राहणे, है की नाही? आणि बरं फडणवीस साहेब, मला एक सांगा, खरोखर माझी विनंती आहे, की तुम्ही जे बोलता ते करत का नाही? तुम्ही म्हटले होते वेगळा विदर्भ झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही. लग्नही झालं, पोरगी झाली, आता ती दहावी पास झाली, वेगळा विदर्भ नाही झालेला आहे. बरं, दुसरं तुम्ही म्हटले होते अजित पवार चक्की पिसिंग पिसिंग पिसिंग, अजित पवार आणि भाजप कधी सोबत जाणार नाही नाही नाही. तर अजित पवार सोबतही गेले, त्यांना तुम्ही उपमुख्यमंत्री केलं दोनदा. तुम्ही म्हटलं होते की छगन भुजबळ हे जेलमध्ये गिट्टी फोडणार, त्यांना आपण खडे फोडायला लावू जेलमध्ये. आज छगन भुजबळांना तुम्ही तुमच्या ह्याच्यात घेतलेला आहे, मंत्रिमंडळात घेतलेला आहे. त्याच्यानंतर तिसरं तुम्ही म्हटलं होते की अशोक चव्हाण यांनी एवढा मोठा घोटाळा केला, त्या ह्याच्यासोबत सैनिकांच्या पत्नींसोबत त्यांनी अन्याय केलेला आहे. त्या अशोक चव्हाणांना तुम्ही घेतलं स्वतःच्या पक्षात, त्यांच्या घरी जाऊन तुम्ही पार्ट्या करून येता. त्याच्यानंतर तिसरं, तुम्ही ते सुधाकर बडगुजर हा दाऊदचा कसा मित्र आहे आणि सुधाकर बडगुजर हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत असतात, म्हणजे उद्धव ठाकरे पण तशी दाऊदची पार्टी आहे म्हणत होते. परवाच्या दिवशी तुम्ही त्या बडगुजरला जो दाऊदचा मित्र आहे असं तुम्हीच म्हणत होते, तुम्ही स्वतःच्या पक्षात घेतलेला आहे. त्याच्यामुळे हे जे काही तुम्ही करताय जनता बघत आहे आणि जनता ही बघत आहे, खूपच चांगल्याने बघत आहे. याचे सगळ्याचे निकाल होणार. वरून देव सुद्धा बघत असतो, ज्याला तुम्ही म्हणता ना की देव आहे, आणि खरोखर जे कोणी आपले तेहतीस कोटी देव असतील ना, ते तेहतीस कोटी देव वरून बघत आहे की हे काय चाललेलं आहे या राज्यामध्ये. शेतकऱ्याला सहा हजार भाव देणार होते, तुम्ही चार हजार भाव देताय आत्ता दहा वर्षानंतर. शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार होते, अजून तुम्ही तारीखही सांगितलेली नाही आहे. तुम्ही मराठी शाळा बंद करत आहात, तुम्ही सरकारी शाळा बंद करत आहात, तुम्ही जे काही या राज्यामध्ये चालवलेलं आहे, तुम्ही या राज्याचं कर्जबाजारी करून टाकलेलं आहे. त्यामुळे हे जे काही सगळं आहे ना, तो विधाता, तो निर्मिक आणि ते सगळे देव हे खरोखर बघत आहे. आणि ते वरचे देव तर जाऊ द्या, ज्यांना दिसतं, ज्यांना दोन हात दोन पाय डोळे आहेत ना, दोन कान आहेत, ते प्रत्येक जण बघत आहे. आणि माझी विनंती आहे की देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही जे म्हणता ना ते करता येत नसेल तर खरोखर तुम्ही घरी बसा ना. काय आहे ना, होतं असं खूपदा आपण ठरवतो आणि ते करता नाही येत, तर जे ठरवतो ते नाही करता येत असेल तर ते मान्य करावं. नसेल होत काही लोकांकडून तर ठीक आहे ना, बाकीचे कामं आहेत ते तुम्ही करा. आणि प्लीज जे बोलून बोलतं आणि तसंच करतं अशाच लोकांना आपण सत्तेत बसवलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींवरून तुम्हाला काय वाटतं मित्रमैत्रिणींनो, मला कमेंट करून नक्की सांगा. थांबते. Thank you so much.